तटकऱ्यांनी तटकऱ्यांनी जो आता युती केली भाजपजवळ, मग त्यांची नीतिमत्ता बदलली का असं तुम्हाला बोलायचं आहे?
मला असं वाटतंय, हे जर तुम्ही त्यांना विचारलं तर बरं आहे, कारण मी काय मगाशी सांगितलं, आमची नीतिमत्ता, आमची नियत हे आम्ही खासदारकीला दाखवून दिली, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. जर आम्ही थोडीशी वाकडी मान फिरवली असती, मी असतो, दळवी असते, रविशेठ असते, आमचा योगेश कदम असते, तर टांगा पलटी घोडे फरार, हे लक्षात ठेवा. कारण जर कॅल्क्युलेशन केलं तर ह्याच्यावरती आता आम्ही फार वेगळं काय बोलणार नाही, कारण निवडणूक आहे आणि निवडणुकीला आता ते पण सामोरे आहेत, आम्ही पण आत्ताच होईल जाईल ना काय ते दूध का दूध पाणी का पाणी, मग पुढचं बघू आपण.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.